नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला अतिशय परफेक्ट पद्धतीने बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून छान मऊसूत असे मेदूवडे कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. अतिशय वेगळी पद्धत आहे ही, तुम्हाला नक्की आवडेल आणि पटकन होणारे हे मेदूवडे सर्वांनाच जमतील अशी एकदम सोपी पद्धत आहे ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी पावशेर उडदाची डाळ घेतलेली आहे. छान निवडून पाकडून घ्यायची आहे ही डाळ स्वच्छ करून. आता त्यामध्ये पाणी टाकून डाळ छान दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ जास्त दिवस टिकण्यासाठी डाळीला वेगवेगळे पावडर किंवा केमिकल लावलेले असते, त्यामुळे डाळ दोन ते तीन पाण्याने छान अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने डाळ धुल्यानंतर आता डाळीमध्ये पाणी ठेवून असंच पाच ते सात तास भिजत ठेवायची आहे. पाच ते सात तास डाळ छान भिजवून घेतलेली आहे, पाहू शकता. डाळ भिजल्यानंतर दुप्पट फुगते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घेता फक्त डाळ मिक्सरचं भांडं अर्ध होईपर्यंतच डाळ घ्यायची आहे. फुल भरायचं नाही आहे ना, तर डाळ आपली वाटणार नाही छान अशी. अर्ध भांडं भरून डाळ बारीक अशी वाटायची आहे. लागल्यास फक्त चमचाभर पाणी घ्यायचं आहे वाटताना. अशी घट्टसर छान अशी डाळ पाहू शकता तुम्ही किती घट्टसर अशी डाळ वाटलेली आहे मी. इथं मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे डाळ वापरताना. जर तुम्हाला लागलाच तर एक ते दोन चमचा फक्त पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. पाहू शकतात आता अशीच मी पूर्ण डाळ वाटून घेते छान अशी बारीक. आता इथं मी सर्व डाळ वाटलेली आहे, पाहू शकता. चमचा धरला तर चमच्यातून ती डाळ पीठ आपलं पडत सुद्धा नाही खाली, इतपत छान असं घट्ट ठेवायचं आहे. छान असं सर्व आता हे मिश्रण एकत्रित करायचं आहे. आता हे पीठ मी असंच पाच ते सात तासासाठी असंच आंबवण्यासाठी ठेवणार आहे. पीठ आंबवल्याने काय होतं की आपण जेव्हा वडे करतो ते छान असे हलके फुलके होतात, आत गड्डा राहत नाही आणि छान असं आपण ते तेलात सोडता देखील येते. तितपत पाहू शकता किती छान असं हे पीठ आंबलेलं आहे. छान असं हे फुगून वरती येतं पीठ पाच ते सात तास ठेवल्यानंतर. त्यामुळे हे पीठ लगेच आपण करायला घ्यायचं नाही आहे, जाळी छानशी सुटत नाही वड्यांना. असं थोडा वेळ ठेवल्यानंतर वडे देखील छान असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून अशी मऊ लुसलुशीत होतात, जाळी छान पडते वड्यांना. त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही एकदम लक्षात ठेवा आणि अशीच ट्राय करा तुम्ही.
आता आपलं हे फेटून छान असं झालेलं आहे. पाच ते दहा मिनटं फेटण्यासाठी गेलेले आहेत. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे हातावर थोडासा कुस्करून असा, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे आणि ओव्याने छान अशी टेस्ट येते त्यामुळे घ्यायचं आहे. आलं घेतलेलं आहे थोडंसं किसून. आता हे सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे आणि छान असं आता हे चमचा साईडला ठेवून हाताने सर्व मिश्रण एकत्रित असं फेटून घ्यायचं आहे. तुमचं मिश्रण छान असं जर फेटलं तरच वडे छान होतात. मिश्रण नाही फेटलं व्यवस्थित तर आपल्या वड्यांमध्ये गड्डा राहतो, छान अशी जाळी सुटत नाही. त्यामुळं असं फेटून घ्यायचं आहे छान असं हे. छान असं तर मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण चिरलेला कढीपत्ता घ्यायचा आहे आणि चिरलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तीन ते चार. परत एकदा हे मिश्रण छान असं हलवून झाकून ठेवलं होतं मी पाच मिनटं. पाच मिनटानंतर आता आपण वडे तयार करायला घेऊया. हे वडे तुम्ही हातानेही करू शकता, पण मी जर वेळेस असं चहाच्या चाळणीवरती वडे तयार करते, पटकन होतात असे केल्याने वडे. त्यामुळे हे चहाच्या चाळणीला थोडंसं आधी पाणी लावून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावरती वडे थापून एक एक छान असे सोडायचे आहे तेलामध्ये. पाहू शकता पटकी झट होतात हे वडे असे. आपल्याला वाटतं की मेदूवडे करणे फारच अवघड आहे, पण अशा जर तुम्ही टिप्स वापरून जर वडे केले तर वडे तुमचे छान बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत जाळीदार होतात. पाहू शकता किती छान असे एकदम फुगून वरती आलेले आहेत हे वडे. या वड्यांना तळायला जरा जास्त वेळ लागतो. जर तुम्ही पटकन हे वडे तळले तर ते आतून कच्चे राहतात आणि पिठाचा वास येतो. त्यामुळं हे वडे किमान पाच ते सात मिनटं मीडियम ते कमी गॅसवर छान असं तळून घ्यायचं आहे. पाहू शकता वडे छान असे आपले फुगलेले आहेत आणि क्रिस्पी देखील होत आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. अजून थोडा वेळ याला तळून घेऊया आपण. आता छान असे आपले हे वडे पाहू शकता तुम्ही किती छान असे फुललेले आहेत. आता वडे हे आपले तळून तयार झालेले आहेत, काढून घेऊया साईडला. पाहू शकता छान तयार झालेला आहे वडा. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी करून पहा, खूप छान होते आणि सर्वांना आवडते देखील आणि खूप सोपी पद्धत आहे ही.
पाहू शकता, एक वडा तुम्हाला तर इथं तोडून दाखवते, किती छान जाळी आलेली आहे, मऊ लुसलुशीत आणि बाहेरून क्रिस्पी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.